सात जन्माचे नाते एका अर्जानं तुटलेलं आहे. वर्षभरामध्ये तब्बल 380 घटस्फोट मंजूर झालेत. एकत्र कुटुंब पद्धती जवळपास नामशेष झाली आहे. मायक्रो फॅमिलीची संकल्पना मोठ्या प्रमाणामध्ये रुजत आहे. केवळ राजा राणीचा संसार हवा, त्यामध्ये कोणाचाही हस्तक्षेप नको, अगदी सासू सासऱ्यांची देखील अडचण नको, अशी दाम्पत्यांची मानसिकता सध्या पाहायला मिळते. अशाच किरकोळ कारणावरून थेट घटस्फोटांपर्यंत प्रकरणंही विकोपाला गेली आहेत. परिणामी सात जन्माची नाती एका अर्जानं तुटत आहेत. येथील कौटुंबिक न्यायालय आणि इतर सक्षम न्यायालयांमधील आकडेवारीनुसार मागील वर्षभरामध्ये 2024 आणि 25 कौटुंबिक वादाचं 1150 अर्ज दाखल झालेत आणि त्यापैकी 1053 अर्ज निकाली निघालेले आहेत. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घ्या. विजय चिडे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. विजय, सध्याच्या एकंदरीतच नात्यांमध्ये घटस्फोट होण्याची कारणं देखील विविध आहेत, मात्र प्रमाण हे वाढलेलं आहे. सविस्तर.
नक्कीच, जर पाहिलं तर एकत्रित कुटुंब जे आहे ते वागताना आता अनेक घटस्फोट जे आहे ते समोर आलेले आहे. वर्षभरामध्ये जर पाहिलं गेलं तर 380 घटस्फोट जे आहे ते मंजूर झाले ते आपल्याला पाहायला मिळतात. काही प्रकरण जे आहे ते आता प्रलंबित देखील आहे. जुनी परंपरा होती एकत्र कुटुंब राहण्याची, मात्र आता अनेक कारण जे आहे ते समोर येत आहे. विशेष म्हणजे नोकरदार असेल किंवा मोबाईलचा अतिवापर असेल, छोट्या छोट्या कारणामुळे जे आहे ते आता ज्या घटस्फोटचे कारण जे आहे ते समोर येताना पाहायला मिळत आहे. एकत्रित कुटुंब जे आहे ते कुठेतरी आता फुटताना पाहायला मिळतात आणि संपूर्ण प्रकरण जे आहे ते आता कोर्टा न्यायालयासमोर जे आहे ते जात आहे. आणि सध्या 1053 अर्ज जे आहे ते निकाली पडले आहेत, तर काही परस्पर संमतीने जे आहे ते 419 दावे जे आहे ते करण्यात आले होते, त्यातील 380 दावे जे आहे ते मंजूर देखील झालेले आहेत. त्यामुळे आता घटस्फोटाचं प्रमाण जे आहे ते मोठ्या प्रमाणात वाढताना यातून दिसून येत आहे. तेजस.
अगदी धन्यवाद विजय, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ. तर सात जन्माचं नातं हे एका अर्जानं तुटलेलं पाहायला मिळत आहेत. घटस्फोटाची कारणं ही वेगवेगळी असली मात्र त्याचं प्रमाण देखील वाढलेलं आहे. वर्षभरामध्ये तब्बल 380 घटस्फोट मंजूर झालेले आहेत. अर्ज देखील दाखल होण्याचं प्रमाण हे जास्त वाढलेलं आहे. त्यामुळं एकत्र कुटुंब पद्धती ही सध्याच्या संपूर्ण कुटुंबांमध्ये पाहायला मिळत नाहीये.